नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय 11 नोव्हेंबर भागामध्ये सदा खड्डा खांदत असतो आणि जामकर अचानक ओरडतात, एक मिनिट. आता त्या खड्ड्यातून जामकर एक मोठं हाड बाहेर काढतात. आप्पा घाबरून गोपाळला म्हणतात, आता रे काय करायचं? गोपाळ म्हणतो, काय करायचं नाही, तुम्ही फक्त शांत राहा. आप्पा म्हणतात, शांत कसं बसायचं? समोर काय चाललंय ते दिसतंय ना? असा जिता जाता माणूस मुडदा होऊन पडलाय, पहिल्यांदाच पाहिलंय. तुला कसं झेपतंय रे? तुला मुडदे बघायची सवय आहे? आता गोपाळ रूममध्ये येतो तर लाली काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते. गोपाळ म्हणतो, तुम्हाला काही विचारायचं आहे का मला? लाली म्हणते, तुम्हाला लई त्रास झाला असेल ना हे सगळं करताना? आता मात्र गोपाळ घाबरतो आणि तिच्याकडे बघायला लागतो. त्याआधी घडलेलं असं असतं की सदा खड्डा खांदत असतो आणि आप्पा त्याला सारखी धमकी देत असतात, ए सदा, इथं खांदायचं नाही या, अरे तू पोरगं एक वैरी. जामकर म्हणतात, यांना आत टाका. आप्पा म्हणतात, हो आत टाका काय आत टाका, खांदायचं असेल ना स्वतःची जागा खांदा, आमची नको. आता हवालदार आप्पांना पकडतात. आजी म्हणते, ए चिवळ्या, अरे खांदू दे की, एवढं काय तुझं? पण काय केल्या आप्पा काय ऐकत नसतात. रणजी म्हणते, यांचं पण अवघडच आहे बाई, एवढं काय त्यात, खांदू द्यायचं, एखादा खजिना बिजिना सापडला तर? फुलाबाई म्हणते, अहो खांदू दे की, त्यात काय एवढं? आता झुंजार पत्रकार येतो आणि सगळं बघून मंग्या आणि जित्याला फोन करतो. आता जित्या आणि मंग्या माधुरीच्या वडिलांकडे जातात आणि सांगतात, पोलिसांनी आप्पांच्या घरावर धाड टाकली आहे आणि त्यांच्या मागच्या अंगणात खांदतायत. पक्या मामा म्हणजे माधुरीचे वडील म्हणतात, खांदू द्या खांदू द्या, माझे पैसे सापडले तर बरं होतील. मंग्या म्हणतो, आणि माधुरीची बॉडी सापडली तर? पक्या म्हणतो, ए मंग्या काय बोलतो, आणि कॉलर पकडतो. जित्या दोघांना सोडत म्हणतो, अहो इथं काय करताय, चला तिकडे बघूया. आता सगळेच आप्पांच्या घरी जातात. झुंजार म्हणतो, ए ऋत्विक जा आतमध्ये, नाहीतर भलतंच दिसायचं. ऋत्विक म्हणतो, मी नाही जाणार, तू कोण रे सांगणारा, हे माझं अंगण आहे, ह्या खड्ड्यात काय निघतं ना ते बघितल्याशिवाय मी काय जात नसतोय. हौसा म्हणते, हा आणि रातच्याला गोदडीत मूत मग. ऋत्विक म्हणतो, ए हौसा आत्या, तुला काय करायचं? जामकर म्हणतात, टाका रे याला आत. ऋत्विक म्हणतो, बरं बरं बरं, जातो मी आत. पण काय केल्या तो काय हालत नाही. जामकर लोकांना म्हणतात, काय तमाशा बघता की काय? सरपंच म्हणतात, अहो जामकर साहेब, मी सरपंच, मला तर हे सगळं बघावंच लागणार. रणजी म्हणते, तर तर ए ऋत्विक, हाण रे यांना दगडं.
ऋत्विक दगड घ्यायला जातो. जामकर म्हणतात, याला गाडीत टाका. ऋत्विक म्हणतो, नाही नाही नाही, मी नाही मारीत दगड. जामकर रणजीकडे हात दाखवत म्हणतात, मग ह्यांना टाका. रणजी म्हणते, मी का? खांदा ना बाई, मला काय करायचं, अजून खांदा. तेवढ्यात सगळ्यांनाच वास यायला लागतो. आता तो वास कोणाला सहन असा होतो. आणि इतक्यात सदा मोठ्याने ओरडतो, जामकर साहेब, आणि बाहेर पळतो. माधुरीचे आईवडील मोठ्याने ओरडतात, माधुरी, आणि खड्ड्याकडे धाव घेतात. आता तर सगळ्यांच्याच तोंडचं पाणी पळतं. जामकर मोठ्याने ओरडतात, ए घाला यांना हातकडी. आता मात्र सगळेच आप्पांना दोष द्यायला लागतात. फुलाबाई म्हणते, अहो काय गरज होती माधुरीला मारायची? पक्या म्हणतो, मी याला सोडणार नाही, हिने माझ्या माधुरीला मारलं. माधुरीची आई तर खूप रडत असते. रणजी म्हणते, किती वेळा यांना सांगितलं, एवढा राग बरा नाही. आजी म्हणते, अरे त्याला काय पकडता, माझा चिवळा असा कधीच करणार नाही. ह्या मुडद्याला पकडा, ह्यो आल्यापासून काही काही घडतंय. तुम्ही चोराला सोडून संन्याशाला फाशी देताय. आता मात्र सगळीकडं एकच गोंधळ उठतो. झुंजार पत्रकार म्हणतो, अरे बाबो, आता कोणाची बातमी देऊ, इथं तर आप्पांनीच खून केलाय. आता जामकर जातात आणि आप्पांच्या 2-3 कानाखाली देतात आणि म्हणतात, तुला लाज नाही वाटली का एका मुलीला मारायला? ए चला रे, याला बेड्या ठोका. सरपंच म्हणतो, अरे तू असं काही करशील वाटलंही नव्हतं, लय उलट्या काळजाचा आहेस. एक गावकरी म्हणतो, अरे बेड्या नाही, याला दगडाने ठेचा. आता सगळे दगड मारायला लागतात. जामकर म्हणतात, कायदा हाती घ्यायचा नाही, नाहीतर सगळ्यांना चाट टाकील. आता आप्पाला बेड्या ठोकून गावातून घेऊन जात असतात. तेवढ्यात जामकर म्हणतात, काय दोन बायकांचे देशमुख, तुम्हाला तर खूप घाम फुटला, तुम्ही काय एखादा मुर्दा पुरला की काय? एक जण म्हणतो, चहा झाला असताना मजा आली असती बघायला. जामकर म्हणतात, मजा मी दाखवतो मजा, ए ह्यांना टाका आत. रणजी म्हणते, फुलाबाई आण बाई यांना चहा. फुलाबाई म्हणते, आमचं काय आणि यांचं काय, ए लाले चल बाई चहा करूया. लालीला जायची इच्छा नसते, पण तिने बोलवलं म्हणून ती जाते. फुलाबाई एवढी घाबरलेली असते, तिला काही सुचत नाही आणि हाताला चटका बसतो. लाली म्हणते, आत्याबाई द्या इकडं, आणि तुम्ही एवढं काय घाबरता, आपण काही केलं नाही तर घाबरायचं कशाला? फुलाबाई म्हणते, मला तर कळतच नाही, देव आपल्याशी असं का वागतोय? आता त्यात खड्ड्यामध्ये हाडूक सापडतं आणि लाली गोपाळकडे संशयाने बघते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.